सिनेटच्या निवडणुकीमध्ये शिवसेना म्हणजे आमची युवा सेनेचं पॅनल हे 100% जिंकणार होतं. ही भीती, या भीतीपोटी या निवडणुका रद्द केल्या. मी म्हणतो आपण किती निवडणुका रद्द करणार आहात? आपण महानगरपालिकेच्या निवडणुका त्याच भीतीपोटी घेत नाही, कारण शिवसेना जिंकते. आज सिनेटच्या निवडणुका आपण रद्द केल्या.
निवडणूक 2023 10 सप्टेंबरला होणार होती, जिचा अखेरचा दिवस, फॉर्म भरण्याचा दिवस आज 18 ऑगस्ट 2023 या दिवशी होती. परंतु काल 17 ऑगस्टला अचानकपणे रात्री 9:10च्या सुमारास अचानक परिपत्रक काढलं आणि निवडणुका स्थगित होईल. गेल्या 3 वर्षापासून ह्या राज्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल, सगळ्याच निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि गेल्या 1.5-2 वर्षापासून ह्या सरकारला भीती निर्माण झालेली आहे. जर ह्या छोट्या छोट्या निवडणुकीने आमचा पराभव झाला तर लोकसभेवर याचा असर होऊ शकतो. कारण आज जर आपण पाहिलं असेल, संपूर्ण देशामध्ये केंद्र सरकारच्या विरोधात, राज्य सरकारच्या विरोधात देशामध्ये आणि राज्यामध्ये वातावरण असताना कोणती जर निवडणूक घेतली ही ते आमच्या विरोधात जाऊ शकते, म्हणून ही निवडणूक स्थगित केली असेल. परंतु मुंबई विद्यापीठ ही स्वायत्त संस्था आहे. मुंबई विद्यापीठाला कुलगुरूच्या आधिपत्याखाली हा कारभार चालतो. परंतु कुलगुरू या दडपशाहीच्या दडपणाखाली दडपले आहे का, हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. जर कुलगुरू 7 दिवसामध्ये स्थगिती उठवली नाही आणि निवडणुका घेतल्या नाही तर वेळप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेसला कुलगुरूंना घेराव घालावा लागेल. परंतु ह्या निवडणुका झाल्याच पाहिजे. या गेल्या 1 वर्षापासून मुंबई विद्यापीठामध्ये सिनेट नाही आहे. आपण जर पाहिलं असेल विद्यापीठाचा कारभार कोणत्या स्तराला चाललेला आहे, कोणते निकाल वेळेवर लागत नाही, विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळत नाही, मार्कशीट मिळत नाही, कोणती परीक्षा वेळेवर होत नाही. त्या ठिकाणी प्रभारी संचालक, प्रभारी कुलगुरू अनेक दिवस होते. 9 महिन्यानंतर या कुलगुरूंना या ठिकाणी नेमलं गेलं आणि ह्या कुलगुरूंनी हा पराक्रम केलेला आहे. हा आम्हाला कदापि सहन होणार नाही. म्हणून कुलगुरूंनी 7 दिवसामध्ये स्थगिती उठवावी आणि निवडणूक पुन्हा घ्याव्यात. जर निवडणुका घेतल्या नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसला त्यांना कुलगुरूंना घेराव घालावा लागेल.
सिनेटची निवडणूक जी पुढे ढकलली गेली आहे त्या संदर्भात बोलत असताना संजय राजाराम राऊत यांनी भारतीय जनता पक्ष हा किती डरपोक आहे, निवडणूक घेण्यासाठी घाबरतायत असे अकलेचे तारे तोडलेले आहेत. डरपोक नेमकं कोण आहे हे येणाऱ्या दिवसामध्ये कळेलच.
काल सुजित पाटकरची जी अटक EOWनी केली आणि त्यानंतर काल रात्री संजय राजाराम राऊत, त्याचा मालक आणि त्याचा वकील मातोश्रीमध्ये बसून किती फोनाफोनी आणि कोणाकोणाला फोनाफोनी करत होते घाबरून, याची लवकरच मी तपशील जाहीर करणार आहे, जेणेकरून घाबरलं कोण आहे, डरपोक कोण आहे आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा डरपोक लाचार हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतोय हे पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला आता कळलेलं आहे. पण सिनेटची निवडणूक रद्द केली त्याच्यामुळे कालपासून थयथयाट सुरू आहे. आज सकाळी 11:30ला पेंग्विन ठाकरे पण त्यावर बोलणार आहे असं ऐकतोय. आता सिनेट निवडणूक हे आम्हालाही हवी होती. आम्ही पण आमची तयारी आमच्या विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून सुरू केलेली होती. मला आठवतं काही दिवसा अगोदर सन्मान्य रवी चव्हाणजींच्या नेतृत्वाखाली कोकण पट्ट्यातले सगळे आम्ही एकत्र झालेलो आणि सिनेट निवडणुकीची तयारी सुरू केली. पण नेमकं ह्यांना सिनेटमध्ये सदस्य का पाठवायचे? ह्यांना 10-10 सदस्य सिनेटमध्ये ह्याच्या अगोदर गेलेले, मग ह्यांना सिनेटमध्ये सत्ता कशाला हवी? तर ह्यांच्या नाईट लाईफ गँगच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. मला आठवतं महाविकास आघाडीच्या कारकिर्दीमध्ये ह्यांच्याच ह्या विद्यार्थी युवा सेना आणि ह्या सगळ्या नाईट लाईफ गँगच्या माध्यमातून असंख्य व्हाईस चान्सलरांना धमक्या दिल्या गेलेल्या, ब्लॅकमेलिंग केली गेलेली, मोठ्या प्रमाणामध्ये कम्प्युटरपासून विविध गोष्टीचा भ्रष्टाचार, टेंडरमध्ये भ्रष्टाचार, म्हणजे एका बाजूला विद्यार्थ्यांचं हित दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला आपले काळे धंदे करायचे, नाईट लाईफ गँग चालवायची. आणि ह्यासाठी ह्या पेंग्विन गँगला सिनेट निवडणुका हव्या आहेत, विद्यार्थ्यांसाठी नको आहे. कारण का ह्यांचे जे काही काळे धंदे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये चालतात विद्यार्थ्यांच्या नावाने, काही व्हाईस चान्सलरांना अगर बोलकं केलं तर हे सांगतील, व्हाईस चान्सलर सांगतील किती लोकांना कशा ब्लॅकमेलिंग होत होतं, तो सरकारी भाचा तो कसा टेंडरसाठी आणि व्हाईस चान्सलर टेंडरसाठी व्हाईस चान्सलरांना हैराण करायचा, याची सगळी माहिती आम्ही या निमित्ताने बाहेर काढू. म्हणून जास्त थोबाड उघडलं पेंग्विननी किंवा त्याच्या सरकारी भाच्यानी किंवा ह्या संजय राजाराम राऊतनी, डरपोकची व्याख्या काय असते ही मग आम्ही दाखवून देऊ.